तिकडं फार्म, इथं मेथी घास आणि इकडं शेळ्या. बघू शकता आपल्या शेळ्या मस्तपैकी चरतात. आता सोयाबीनचे रानं मोकळे झालेले आहेत. सोयाबीनचे रानं आपले रबीचे म्हणजे तुरीचे रानं असो, हरभऱ्याचे रानं मोकळे झाले की आपण शेळ्यांना फिरस्ती करत असतो 15-20 दिवसासाठी, कारण तेवढाच वेळ भेटत असतो. इतर म्हणजे वेळेस शेळ्या पूर्ण बंदिस्त असतात. हे बघा, आजचा विषय असा आहे की बऱ्याच जणांचा विषय असतो की आमच्या शेळ्यांना खायला भरपूर आहे, पण दिवसभर आम्ही शेळ्या चारतोय पण शेळ्या का चरतच नाहीत. सकाळी 7-8 वाजता सोडतोय, दुपारी 2 वाजेपर्यंत, पण शेळ्यांचे पोटच काय वर येत नाहीत. हे बघा, आता तुम्हाला सांगतो मी आतापर्यंत, कारण बऱ्याच जणांचा विषय असतो की आम्ही लिव्हर टॉनिक वगैरे पाजतोय, ब्रोटान असो, हिपावेज, ते लिव्ह 52 काही असो. हे बघा, मी आतापर्यंत म्हणजे 4 ते 5 वर्षामध्ये फक्त 1च लिटर ब्रोटॉन आणि 1 लिटर हिमालय लिव्ह 52, 2च लिटरमध्ये वापरलेला आहे. म्हणजे मी रेग्युलर काहीच वापरत नाही, लिव्हर टॉनिक मी शक्यतो वापरतच नाही. कारण तुम्हाला सांगतो आता की जे काही जुने शेळी पालक आहेत त्यांना लगेच लक्षात येईल की शेळी पहिली गोष्ट म्हणजे काय, सकाळच्या टायमाला आणि दुपारच्या टायमाला ज्यावेळेस ऊन असते त्यावेळेस जनावर चरत नाही. <coughs> आता बघा, 4 दिवस झाले मी तुम्हाला सांगतो शेळ्या बाहेर सोडते, पण हस्ताचं ऊन म्हणजे ऊन एवढं जबरदस्त होतं की शेळ्या चरतच नव्हत्या. आल्या 15-20 मिनिटात नुसतं फिरवीर फिरवीर फिरायच्या, लगेच ताणी जायच्या, डायरेक्ट कोट्याकडे पळत होत्या. पण आज वांबाळ आहे, बघू शकता आपल्या शेळ्या किती मस्त एकदम जबरदस्त खात आहेत. आता तुम्हाला दाखवतो, बघू शकता आता ही शेळी बघा, आपली होंडा बघा, गाभण नाही काही नाही, म्हणजे आता 10-15 दिवसाची गाभण आहे. शेळी किती तंदुरुस्त दिसते बघा, मस्तपैकी चरत्या शेळी. आणि एक गोष्ट, शेळी जनावर वांबाळीचं खाते ती विषय वेगळा. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुम्ही समजा शेळ्या जर सकाळी जर सोडत असाल लवकर आणि जर दुपारी 2-3 वाजल्यानंतर कोंडवत असाल किंवा बांधून टाकत असताल, तसं नाही. ज्या वेळेस दिवस मावळत असते त्यावेळेस म्हणजे आता समजा 4च्या नंतर शेळी एवढं फास्ट आणि एवढं भरभर शेळी खाते, जेवढा चारा शेळी दिवसभर खाते ना तेवढा चारा शेळी शेवटच्या 1 ते 1.5 तासामध्ये खाऊन घेत असते. त्याच्यामुळं तुम्ही शक्यतो शेळ्या सांच्यापारच्या वेळेस सोडू शकता आणि सकाळी 1-2 वैरणी वगैरे टाकून ठेवू शकता किंवा दुपारच्या वेळेस 12-1च्या नंतर शेळ्या, बरेच शेळी पालक आता आमच्या गावामध्ये सुद्धा दुपारच्या नंतर शेळ्या सोडतात, म्हणजे 12-1च्या नंतर, आणि लगेच 5-6 वाजेपर्यंत शेळ्या एकदम तयार होत असतात. कारण शेळी एवढी फास्ट खात असते, पिल्लांची ओढ, आणि दिवस जर मावळतीला लागला शेळी भरभर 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 खाऊन घेत असते. ही एक महत्त्वाची गोष्ट. आणि बरेच जण विषय असतो किंवा लिव्हर टॉनिक वगैरे, हे बघा औषधांची अतिशयोक्ती करू नका. हां, लिव्हर टॉनिक तुम्ही वापरू शकता, कारण की आता लिव्हर टॉनिकमध्ये बरेच चांगले चांगले घटक आहेत, पण एवढं म्हणजे तितका पण खर्च करायची काहीच गरज नाही शेळीपालनामध्ये की बाबा आम्ही रेग्युलरमध्ये लिव्हर टॉनिक वापरलंच पाहिजे, तशातला काहीच विषय नाही मित्रांनो. कारण बघा आता प्रत्येक म्हणजे महाग आहेत, 200-250 रुपयाला 1 लिटर वगैरे लिव्हर टॉनिक वगैरे. हां, डिवरिंग वगैरे झाल्याच्यानंतर 10-15 दिवस तुम्ही लिव्हर टॉनिक पाजू शकता. तसं तर मी तर वापरतच नाही मग समजा लिव्हर टॉनिक. आणि जर नॅचरली वगैरे लिव्हर टॉनिक वगैरे जर म्हणलं तर चिंच, आपटा या गोष्टींनी तुम्ही झाडपाल्यावरती लक्ष देऊ शकता चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळे व्यवस्थित संगोपन होते. बघू शकता आज आपल्याला बोकड परत द्यायचा आहे. पांढरा बोकड हा जबरदस्त, त्याचे पण आता केस बघा, केस परत येते त्याचे.
बघू शकताय तुम्ही, पूर्ण पांढरं झालं होतं यानं, म्हणजे मला तर वाटलं आता काय अवघड झालं ह्याचं, केस गळती झाली. त्याच्यानंतर आणि हायटेक जे की चमड्यामध्ये या ठिकाणी डॉक्टरांच्या सल्ल्यानं त्याला इंजेक्शन देऊन घेतलं, त्याचे केस परत आलेले. हे बघा, शेळीपालनामध्ये होतंय काय, जेव्हा गरज आहे तेव्हाच खर्च करा. म्हणजे असं काहीच नाही मी ट्रेनिंग घेतले, मला थोडीशी माहिती वगैरे आहे, मला औषधाची माहिती आहे, मी वेटरनरी डॉक्टर आहे, म्हणून का लगेच काय नुसतं इंजेक्शन द्यायचं आणि त्याला औषधच पाजत बसायचं का? तसं नाही, अजिबात तसं करायचं नाही. फक्त आपल्याला काय करायचं, नियोजन व्यवस्थित करायचं आहे. फक्त थोडंसं म्हणजे जनावर खात नाहीत, जगत नाहीत म्हणजे लगेच लिव्हर टॉनिक चालू करणं हे पण थोडं चुकीचं आहे. कारण तुम्ही थोडंसं टायमिंग बदला. वांबाळ वगैरे असले थंडीच्या दिवसामध्ये मस्तपैकी शेळ्या दिवसभर मस्तपैकी चरत चरत असतात, पाणी वगैरे पेल्या 2-3 तास बसल्या पण नव्यानं चरत असतात. असं नाही किंवा तुम्ही मस्त आता बघा बऱ्याच ठिकाणी काय होतंय, दैवार वगैरे असते सकाळच्या सकाळ सकाळी दैवारामध्ये जर तुम्ही शेळ्या सोडल्या, चरत नाहीत शेळ्या, अजिबात चरत नाही शेळ्या. मग तुम्ही काय तुमचा टायमिंग झालेला असतो, त्याच्यामुळे तुम्ही 2-3 तास चारता, मग शेळ्या जगत नाहीत काय नाही. मग तुम्ही फार्ममध्ये नेल्या, मग शेळ्या आरडत बसणार, मग त्या ठिकाणी कुठेतरी म्हणजे मनामध्ये निगेटिव्ह वगैरे विचार येत असतात. त्याच्यामुळे एक कमेंट होती की बुवा शेळ्या आमच्या चरत नाहीत, आम्ही दुपारपर्यंत चारतोय सकाळपासून. नाही, तसं का तशातला काहीच विषय नाही. शक्यतो शेळी दिवस मावळाच्या टायमाला चरत असते. आणि जर समजा जर शेळी जर खात जर असेल, खात जर नसेल तर त्या ठिकाणी लिव्हर टॉनिक तुम्ही देऊ शकता. पण प्रमाणापेक्षा जर जास्त जर खात असेल तर असं पण होऊ शकते किंवा आमच्या शेळीचं तोंडच बंद नाही, दिवसभर नुसतं शेळी चाराच खाते, काय अंगी लागत नाही काय नाही, आणि तेवढा चारा खाल्ल्यासारखं काय म्हणजे आम्हाला दिसतही नाही की बुवा तिचं वेट गेन वगैरे. त्या ठिकाणी पण तुम्हाला जंतनाशक देणं गरजेचं आहे, डिवर्मिंग करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे शेळीपालनामध्ये प्रत्येक गोष्टीचा विचार करत चला. तर ठीक आहे, बघू शकता आज स्प्रिंकलरनं पाणी वगैरे लावायचं आपल्या मेथी घासाला. सकाळचा व्हिडिओ टाकलेला होता, कारण पाऊस उघडला आहे तर मी पण लय खुश आहे. पण या 4 तारखेपासून 8 तारखेपर्यंत थोडंसं वातावरण वांबाळीचं राहणार आहे असं हवामान खात्याचा अंदाज आहे. बघू काय होतंय ते. तर ठीक आहे, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता, त्याच्यामध्ये काही विषयच नाही नक्कीच. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.